परभणी येथे संविधानाचे प्रतिकृतीचा तोडफोड करून विटमणा केल्याप्रकरणी संबंधित आरोपीला अटक करून यामागील षडयंत्रखोर कोण आहे याचा शोध घ्यावा व कठोर कारवाई करावी संतप्त कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करून ऑपरेशनद्वारे निष्पाक तरुणांवर सुरू केलेले लि, गुन्हे माघार घ्यावे या मागणीसाठी भीम प्रतिष्ठानच्या वतीने आज जिल्हाधिकारी सांगली यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले त्यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय चेतनभाऊ कांबळे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख माननीय कवीश कांबळे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय स्वप्नील बाबा खांडेकर महाराष्ट्र राज्य सचिव माननीय अक्षय भाऊ माने जिल्हाध्यक्ष माननीय देवाभाई कांबळे माननीय सिद्धांत धोत्रे माननीय अरबाज शेख माननीय गौरव सरवदे माननीय वासू कांबळे माननीय अक्षय बनसोडे व अन्य भीम प्रतिष्ठानचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते चांगले डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे संविधानाच्या प्रतिकृतीची झालेल्या विटंबनेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची एका इसमाकडून विटंबना झालेली आहे आणि संबंधित जो इसम आहे त्याला या ठिकाणी मानसिक रोगी आहे असं ठरवून त्याला या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न असलेल्या या ठिकाणी दिसून येत आहे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये एक संतापाची लाट निर्माण झालेली आहे आणि संतप्त कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती येऊन निषेध करत असताना पोलीस प्रशासनाला पुढं घालून इथं असणाऱ्या या प्रस्थापित या राजकारण्याने या प्रशासनाने या ठिकाणी असणाऱ्या या भीमसैनिकांना या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केलेले आहे अमानुषपणे मारहाण केलेले आहे आणि कॉम्बिंग ऑपरेशन आपर, करून निष्पाप तरुणांची अटकसत्र सुरू ठेवून अनेक हजारो कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांना मारहाण केलेले आहे हे निष्पाप तरुणांचं अटक सत्र तात्काळ थांबलं पाहिजे कॉम्बिंग ऑपरेशन थांबलं पाहिजे आणि संबंधित ज्या कोणी कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे माघार घ्यावेत आणि संबंधित जो कोणी इसम आहे ज्याला माती फिरू घोषित केलेला आहे या इसमावरती कारवाई झाली पाहिजे यामागे असणाऱ्या षडयंत्र रचणारा जो कोणी यामागील षडयंत्रखोर असेल त्याच्यावरती देखील तात्काळ कारवाई झाली पाहिजे कठोर कारवाई झाली पाहिजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याला फाशी झाली पाहिजे असं असणार आवाहन आम्ही या ठिकाणी वतीने करतो जिल्हाधिकारी सो सांगली यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री व माननीय गृहमंत्री यांना भीम प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे तात्काळ संबंधितांवरती कारवाई करा अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन छेडू असं असणार आवाहन आम्ही या ठिकाणी भीम प्रतिष्ठानच्या वतीने करीत आहोत जय भीम जय शिवराय जय भारत सांगली डिजिटल डिजिटल जमाना डिजिटल बातम्या